सप्तशृंगीगड भीषण अपघात, इनोव्हा कार हजारो फूट दरीत कोसळली, पाच देवी भक्तांचा जागीच मृत्यू. सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या घाट रस्त्यावर आज सकाळी अभूतपूर्व आणि हृदयद्रावक अशी दुर्घटना घडली. गणपती घाटाच्या पुढे पिंपळगाव येथील इनोव्हा कंपनीची कार अचानक नियंत्रण सुटून सुमारे आठशे ते एक हजार फूट दरीत कोसळली. या भीषण अपघातात कारमधील पाचही देवी भक्तांचा जागीच मृत्यू झाला असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ, पोलीस व बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली. दरीत खोल उतरणाऱ्या टीमना मृतदेह बाहेर काढण्यासाठी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. पाहता क्षणी अंगावर काटा आणणारे दृश्य पाहण्यासाठी घाटावर बघ्यांची मोठी गर्दी उसळली असून वाहतूकही काही काळ विस्कळीत झाली. दरम्यान घाटरस्त्यावर योग्य दुरुस्ती, सुरक्षितता उपाययोजना आणि तांत्रिक देखभालीचा अभाव यावरून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभाराबद्दल संताप व्यक्त होत असून भाविकांच्या वर्तुळात तीव्र चर्चेला उधाण आले आहे. योग्य संरक्षक भिंती, चेतावणी फलक आणि नियमित देखभाल असती तर हे बळी वाचले असते, अशी संतप्त भाविकांचे म्हणणे आहे. पोलिसांनी अपघाताचा पुढील तपास सुरू केला असून मृतांच्या ओळखीची प्रक्रिया सुरू आहे. सप्तशृंगीगड परिसरात शोककळा पसरली आहे. यावेळी सप्तशृंगीगड ग्रामपंचायत उपसरपंच संदीप बेनके व ग्रामपंचायत सदस्य राजेश गवळी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे अशी घटना घडली असून सार्वजनिक बांधकाम विभागावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बातम्या आणि जाहिराती बघण्यासाठी Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस, एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ. मुख्य संपादक देविदास जाधव.